नमस्कार. बाप, बापाची माया ही काही वेगळीच असते. बापाची माया दिसत नसते, परंतु बाप आपल्यावर खूप प्रेम करत असतो, खूप माया लावत असतो, आपल्यासाठी तो खूप झटत असतो, राबत असतो, खूप संकट सहन करत असतो. त्याच्या मनामध्ये आपल्याविषयी खूप काही दडलेलं असतं. आपण खूप मोठं व्हावं, आपण मोठा अधिकारी व्हावा, आपलं सर्वत्र नाव व्हावं, आपलं सर्वत्र नाव गाजावं, आपला सन्मान व्हावा, आपला मान वाढावा, आपल्याला सर्व काही मिळावं, आपलं जीवन सुंदर, रंगमय, सुखमय, समृद्ध व्हावं, आपल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात, सर्व आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, अशी अतोनात, अशी विशाल इच्छा घेऊन बाप जगत असतो, आपल्याला वाढवत असतो, आपलं जीवन सुखकार करण्याचा प्रयत्न करत असतो, आपल्यासाठी तो राबत असतो, झटत असतो, कष्टत असतो. अशा असंख्य वेदना बाप सहन करत असतो. बाप हा बोलून दाखवत नाही, तर बापाचं खूप प्रेम असतं आपल्या मुलावर, आपल्या लेकरावर अपार प्रेम असतं. तो वरून जरी तुम्हाला कठोर दिसत असेल, कडक दिसत असेल, तुम्हाला तुमच्यावर रागवत असेल, एखाद्या वेळेस तुम्हाला मारत असेल, परंतु त्याच्या मनामध्ये खूप प्रेम, माया, ममता, जिव्हाळा दडलेला असतो. बापाची माया वेगळीच असते. म्हणून बापाचं हे प्रेम ओळखा, बापाची माया ओळखा. बाप का तुम्हाला मुद्दाम रागवत नाही, बाप का तुम्हाला मुद्दाम मारत नाही. तुम्हाला मारल्याबद्दल या तुम्हाला रागवल्याबद्दल या तुम्हाला काही बोलल्याबद्दल बापाला खूप दुःख होत असतं, खूप वेदना होत असतात. बापा रडत असतो, बापाच्या डोळ्यात सतत अश्रू असतात, परंतु तुम्हाला ते दिसत नाही. बापाचे दुःख तुम्हाला दिसत नाही, बापाच्या वेदना तुम्हाला दिसत नाही, बापाच्या मनातलं शल्य, बापाच्या मनातलं दुःख तुम्हाला दिसत नाही.
म्हणून बाप म्हणजे जिव्हाळा होय, बाप म्हणजे अत्यंतिक प्रेम होय, बाप म्हणजे एक अगाध विशाल ममता होय. म्हणून बापाची माया ही अपार असते, अगाध असते. कोणत्याच बापाला या कोणत्याच वडिलाला असं वाटत नाही की आपल्या लेकराचं वाईट व्हावं. तर प्रत्येकाला वाटतं की आपलं लेकरू सुंदर व्हावं, चांगलं व्हावं, त्याचं जीवन सुखकार व्हावं, तो सु त्याचं जीवन सुधरावं, त्याला कोणत्या अडचणी येऊ नये. आपण जसं खडतर कष्ट करतो तसे आपल्या लेकरांना करू नये. आपल्या लेकराचे जीवन आनंदी व्हावं, रंगमय व्हावं, समृद्ध व्हावं, त्याच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात, त्याच्या जगात नाव व्हावं, सर्वत्र नाव गाजावं, त्याचा कोणी अपमान करू नये, त्याला कोणी कमी समजू नये. यासाठी बाप सतत झटत असतो, सतत राबत असतो. परंतु तुम्हाला वाटतं की आपला बाप माझ्यावर आपल्यावर मयाच करत नाही, माझा बाप माझ्यावर मयाच करत नाही, मला सतत रागवतो, मला मारतो, मला रागानं बोलतो, मला मोठ्यानं बोलतो. पण तुमच्या मनातले ते गैरसमज सोडून द्या, कारण बाप हा तुमच्यासाठी झटत असतो. तुमचं जीवन सुंदर व्हावं, तुमचं जीवन चांगलं व्हावं, तुम्हाला सर्व सुख मिळावं, तुमचं कल्याण व्हावं, तुमचा मान वाढावा, सर्वत्र तुमचा मान व्हावा, सर्वत्र तुमचं नाव गाजावं, यासाठी बाप झटत असतो आणि तुमच्यासाठी तो अतोनात कष्ट करत असतो. तुमच्यासाठी तो काहीतरी जमापुंजी करत असतो. तुमचं आयुष्य सुंदर व्हावं, तुम्हाला हवे ते मिळावं, यासाठी बाप झटत असतो, राबत असतो, कष्टत असतो. परंतु तुम्हाला बापाचं दुःख दिसत नाही, तुम्हाला बापाची माया दिसत नाही, तुम्हाला बापाचं प्रेम दिसत नाही, तुम्हाला बापाचा जिव्हाळा दिसत नाही. म्हणून सर्वात मोठा अलंकार कारंजा हा बाप होय. जगातील सर्वात सर्वात मूल्यवान दागिना म्हणजे बाप होय. म्हणून बापाची माया ओळखा, बापाला समजून घ्या, चिडचिडेपणा करू नका, कारण बाप हा तुमच्यासाठी झटत असतो, तुमच्यासाठी राबत असतो. म्हणून बाप रागवला म्हणून, बापानं मारलं म्हणून बापाचा राग धरू नका, तर आपल्या बापाचा मान ठेवा.
तुमच्या मनातले गैरसमज, भ्रम काढून टाका. कारण केवळ कष्टत असतो, झटत असतो, अतोनात कष्ट करतो, स्वतः उपाशी राहून कष्टत राहतो, कष्टत कष्टत असतो, झटत असतो, तर केवळ बाप तुमच्यासाठी. चांगलं काय वाईट काय हे तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. खरं काय खोटं काय हे तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला तुम्ही चांग तुम्हाला चांगुलपणा लागावा, तुम्हाला चांगलं वळण लागावं, चांगली शिस्त लागावी, तुमचं जीवन सुधरावं, तुम्हाला चांगले संस्कार लागावेत, तुम्हाला कोणत्याच अडचणी येऊ नये, तुमचं भलं व्हावं, तुमचं कल्याण व्हावं, यासाठी बाप झटत असतो, राबत असतो, तुम्हाला खूप वेळा समजून सांगत असतो, खूप वेळा तुमच्यावर ओरडत असतो. ते केवळ तुमचं भलं व्हावं म्हणून, तुमचं कल्याण व्हावं म्हणून, तुमचं जीवन सुधरावं म्हणून. यासाठी बाप खूप तळमळत असतो. बापाची खूप तळमळ असते, बापाची खूप धडपड असते. बापाच्या मनामध्ये खूप इच्छा असते, तुमचं जीवन मो तुम्ही खूप मोठे व्हावेत, तुमचं जीवन सुधरावं, तुम्ही मोठे अधिकारी व्हावेत, तुमचा मान वाढावा, यासाठी बाप झटत असतो, राबत असतो, कष्टत असतो. म्हणून बापाचा राग धरू नका, तर आपल्या बापाला, आपल्या वडिलाला समजून घ्या, आपल्या आईला, आपल्या वडिलाला समजून घ्या. धन्यवाद.